हॅलो एव्हरीवन, तर आजच्या जेवणामध्ये काय आहे पाहूया. भाकरी आहे, वांग्याची भाजी केलेली आहे मस्तपैकी झणझणीत, डाळ घालून कांद्याची पात आहे पाहू शकताय. आणि तांदळीची भाजी ही काल रात्री केली होती, थोडी उरलेली आहे. आणि सकाळी भाकरी केलेली आहे, भाकरी ज्वारीची. आणि हे तळलेले सांडगे थोडेफार उरले आहेत, हे केलेलं आहे. तर आजची जेवणाचा बेत असा आहे. कांद्याची पात डाळ घालून जर तुम्ही केला तर खूप छान लागतो आणि भाकरीबरोबर खूप छान लागतो हा. आणि ही वांग्याची भाजी शेंगाचं कूट घालून मसाला घालून केलेला आहे.